नमस्कार मित्रांनो, welcome to my first vlog. Finally मैं व्लॉगिंग स्टार्ट कर रहा हूँ. Hi, my name is Abhiraj Patil. मैं सोलापूर से हूँ, महाराष्ट्र से. माझी आत्ताच बारावी झालेली आहे आणि मी M S T C E T आणि जे ई पण दिलेली होती. त्यानंतर मग आता मी इंजिनिअरिंग करायचं ठरवलं आहे. मग कॉलेजला जाण्यासाठी अजून खूप वेळ आहे खूप. मग कॉलेजच्या आधीच स्टार्ट करावं म्हटलं मी तुम्हाला वगैरे. आता इंट्रो vlog येईल हा, अजून बाकी शॉपिंग vlog येणार आहेत, नंतर कॉलेजाची तयारी काय काय असणार आहे ते दाखवणार. मला क्रिएटिव्ह, टेक आणि आत्ता व्लॉगिंग याची आवड आहे, तर मी हे व्लॉगिंग चॅनल स्टार्ट करत आहे. मी नेहमीच दुसऱ्या यूट्यूबर, मोठ्या मोठ्या यूट्यूबरचे vlog बघत होतो, तर then I feel की मी पण का नाही केलं पाहिजे, म्हणून मी पण स्टार्ट करत आहे. या चॅनलवरती तुम्हाला आता माझे college life, daily routine, travel, exam preparations आणि थोडंसं टेक कंटेंट येईल आणि बाकी काय डेली लाईफमध्ये मी जे काय करेल किंवा कुठे जाईल फिरायला ते पण व्लॉग्स टाकेल मी. आणि माझा जो ब्लॉग राहणार आहे तो मिक्स राहणार आहे, म्हणजे मराठी, हिंदी, इंग्लिश, कारण की I don't know मी किती लांब जाईल, काय होईल या व्लॉगिंगमध्ये, पण एक नक्की आहे, मी मनापासून करतो आहे आणि माझी ही आवड आहे त्यामुळे मी करतो आहे, माझं पॅशन आहे त्यामुळे करतो आहे. जर तुम्ही हा vlog बघत असाल तर thank you, तुम्ही माझ्या पहिल्या दिवसापासून माझ्यासोबत आहात. जर हा vlog तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की ही फक्त सुरुवात आहे. भाई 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 भाई, क्या व्यू हो रखा भाई, बस देखते जाओ भाई. तुम इधर तो देखो भाई, भाई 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 भाई, ये देखो भाई क्या दिख रहा भाई, भाई भाई क्या दिख रहा भाई, ये तो इधर देखो भाई, इस खोपचे में देखो भाई, इधर देखो भाई, क्या लग रहा भाई.